राजाभिषेकला त्या काळात इंग्रज आला होता, हेनरी ऑक्झर्टन. हा गड चालत आला होता इंग्रज, हुशार. गडावरती आला आणि दोन हाती घाबरला. आता दोन पायचा माणूस येऊ शकत नाही, चार पाच हाती कधी आणले? मग हिरोजी या रायरीची शाश्वती आहे का? सुरक्षा काय या गडाची? सुरक्षा काय हिरोजी? राजा एकदा गडाचा महादरवाजा बंद झाला ना की तुमच्या आज्ञेविनाशिवाय फक्त या गडावरती यायची हिंमत होईल ती हवाच, आणि रायगडावरून खाली जायची हिंमत होती त्या पाण्याच्या धारेची. दुसऱ्या या गडावरती कोणी येऊ शकत नाही, कोणी जाऊ शकत नाही. असा अभेद्य बेळाक आणि मजबूत किल्ला आहे.
नमस्कार मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. काही महिन्यांपूर्वी आम्ही रायगडला गेलो होतो. तर रायगडला खूप मस्त वातावरण होतं त्या काळात, म्हणजे पाऊस पडत होता आणि एक धुकं पसरलेलं होतं सगळीकडं आणि इतकं प्रसन्न वातावरण होतं. आणि त्या वातावरणात जेव्हा वरती गेल्यानंतर तिथं एक गाईड करायचं ठरवलं आम्ही. <clears throat> Guide असेल तर आपल्याला सगळी माहिती मिळते, जी आपल्याला माहीत नाही अशीही माहिती मिळते आपल्याला. त्यामुळे एक आम्ही तिथं गाईड निश्चित केले होते आणि त्या गाईड जे होते त्यांनी इतकं छान वर्णन केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, रायगड किल्ल्याचं, ज्यांनी रायगड किल्ला बांधला त्या हिरोजी इंदुलकर यांचं, म्हणजे इतकं छान की ते प्रत्येकानं ऐकावं. ते मी शूट करून ठेवलं होतं आणि आज मला असं वाटतं की आज या शिवजयंतीच्या दिनी प्रत्येकाने हा व्हिडिओ पाहावा आणि आपले राजे कसे होते, रायगडांची कशी स्टो काय स्टोरी आहे, हिरोजी इंदुलकर यांचं कसं म्हणजे त्यांनी कोणत्या परिस्थितीत कशा परिस्थितीत या किल्ला पूर्ण केला, हे सगळे या व्हिडिओमध्ये खूप छान सांगितलेलं आहे.
शिवरायांना मुजरा करून माझ्या माहितीला चालू करतो. माझं नाव रामचंद्र अवखीरकर आहे. तुम्ही किल्ला कधी पाहिला असेल किंवा नसेल, पण रायगड किल्ला आज आपल्याला प्रत्यक्षात पाहायचा आहे. पण रायगडाची माहिती देत असताना मला एक तुम्हाला सूचना, पहिली सूचना अशी असेल की किल्ल्यावरती कुठेही फिरताना जर आपल्याला कुठे प्लास्टिक किंवा कचरा दिसला तर उचलून आपण कचरा कुंडी टाकूया. आपण आपला किल्ला स्वच्छ ठेवला तर येणारे शिवभक्त किल्ला स्वच्छ ठेवतील. हे आपली अस्मिता, हे आपल्या मराठ्याचं तीर्थस्थान आहे. दुसरी सूचना, कुठल्याही पॉईंटवर जाताना मला कल्पना द्या, दादा मी या दगडावरती जाऊ का? कारण या रायगडाची दगडं हीच आपल्यासाठी महत्वाची आहेत आजच्या काळात, कारण आपला पायाचा स्पर्शही जास्त कामा लागता कामा नाही. दुसरी तिसरी सूचना, राजांची समाधी असेल, सिंहासन असेल, त्यांची मूर्ती असेल, पाठ करून फक्त फोटो घेऊ नका. बघा, गडाच्या बालेकिल्ल्यात तुम्ही उभे आहात, ही गडाची मागची बाजू आहे, गडाचा मूळ भाग त्या बाजूला आहे. तुम्ही चढून आलात आणि हे रोपवेने आले म्हणजे तुम्हाला दोघांनाही फरक पडला. चढून आल्यानंतर किल्ला कसा बघावा लागतो आणि रोपवेने आल्यानंतर किल्ला कसा असतो. त्या चार मिनिटात आलं म्हणजे किल्ला बघितला नाही, समाधान वाटत नाही. रायगड किल्ला चढून आल्यानंतर समाधान वाटतं की आमच्या राजांचे आम्ही किल्ले चढून गेलो. महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरीवर. शिवरायाने पहिला किल्ला घेतला तो तोरणा. पहिली राजधानी राजगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी आहे.
मुळात रायगड हा जावळी खोऱ्यामध्ये येतो. प्रतापगडाच्या खाली जे मोठं जंगल लागलं याला जावळीचं खोरा असं म्हणतात. जावळी मोऱ्यांची होती, पण मोरे आदिलशाहचे सरदार होते. हा मराठी माणूस आदिलशाहकडे चाकरी करतोय हे छत्रपतींना सहन नाही झालं. मोरोपंत पिंगळ्यांना महाराजांनी बोलवण्याचा खूप प्रयत्न केला, या मोरे स्वराज्यात या, सामील होऊया. पण मोरे फार गर्विष्ठ होते. ते राजांना काय म्हणू लागले की तुम्ही राजे कधी झाला, तुम्हाला राजे कुणी बनवलाय, आम्ही खरे राजा आहोत. उद्या यायचं तर आजच आमच्याकडे दारूखाना किंवा तोफखाना तुमच्याकडे सज्ज आहे. जेव्हा आपल्या राजाने एकशे पन्नास निवडक सरदार पाठवले, त्याच्या भावाला मारलं, ज्याचं नाव होतं हनुमंतराव मोरे, तेव्हा ते राजाने शरण आले. राजाने राजगडावरून निर्णय घेतला, रायरी पाहिला. अहो, तारीख होती सहा एप्रिल सोळाशे छप्पन मध्ये आपलं घोडदल पायदल घेऊन निघाले. ज्या गडावरती राजे सव्वीस वर्ष होते. तसंच सरासरी या गडाची हाईट आहे समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे, पायथ्यापासून आहे तेराशे पंच्याहत्तर फूट. वरचा जो क्षेत्रफळ आहे डोंगराचा बाराशे एकर. हा रायगड किल्ला पूर्ण डिटेल बघायला तीन दिवसही पुरत नाही. साडेतीनशे इमारती आहे त्या गडावरती, अकरा पाण्याची मोठी तलाव आहेत आणि चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आहेत. चारी बाजूला सह्याद्री आहे. रायगडाला सह्याद्री जॉईन आहे बघा. हा सेफ आणि स्वतंत्र पाड आहे. पण सह्याद्रीमध्ये आठ गड आहेत. या रायगडावरून आठ किल्ले दिसतात. सोनगड, चांभारगड, मकरंदगड, लिंगाणा, राजगड, तोरणा, शिवतरगड आणि प्रतापगड. प्रतापगड तर फार जवळ आहे, घोरप्याचा डोंगर. सगळ्यात महत्वाचे दोन किल्ले म्हणजे तोरणा आणि राजगड. मग महाराजांना ही रायरी एका धनगराने आणून दाखवली आणि धनगरांना धनगरांनी मोरोपंत पिंगळ्यांना सांगितलं, हे पंतप्रधान होते. राजाने त्या काळामध्ये विश्वास ठेवला. राजगडावरून तारीख घेतली सहा एप्रिल सोळाशे छप्पन मध्ये थेट रायरीच्या पायथ्याशी आले. राजाने डोंगराला प्रदक्षिणा मारली. त्या गडाच्या चारी बाजूने फिरता येतं. याला सह्याद्री जॉईन नाहीच आहे आजही. आता धोका आहे, पण उन्हाळ्यात तुम्ही आलात ना आणि गडाच्या पायथ्याशी म्हणलात गड कुठे आहे, किल्ला कुठे आहे, खालून किल्ला नाही जाणवत. तुम्ही अजूनही कुठूनही येण्याचा प्रयत्न करावं, हा रायगड किल्ला लांबून कधीच दिसत नाही. शत्रू फसला, त्याला कळलंच नाही की महाराजांची दुसरी राजधानी कुठे आहे नेमकी, काहीच कळत नाही. खालून बांधकाम ही कधीच दिसत नाही. मग महाराजांनी याला प्रदक्षिणा मारल्यानंतर राजांच्या लक्षात आलं याला सह्याद्री जॉईन नाहीच आहे, हा सेफ डोंगर आहे. फक्त दोन किल्ले घेता आले. हा पाण्यामध्ये किल्ला आहे मुरुड जंजिरा, औरंगाबाद मधला देवगिरी किल्ला.
देवगिरी किल्ला.
शेवटी त्याच्या भावाला मारलं, हनुमंतराव मोरेंना मारलं आणि मग महाराजांनी ही रायरी आपल्या ताब्यात घेतली. ताब्यात घेतल्याच्या नंतर काहीतरी बांधायचं आहे म्हणून महाराजांनी बांधकाम खात्याच्या प्रमुखांना हाक मारली, ज्यांचं नाव होतं हिरोजी इंदुलकर. आले हिरोजी, बोला राजे काय करू आम्ही इथे सांगा. फक्त डोंगर होता गडावरती, ही बांधकामं नव्हती, वास्तू इमारती काहीच नव्हत्या. एका खडकावरती बसून महाराजांचं आणि हिरोजींचं थोडं मसलतगिरी चालू झाली. बहिर्जी नाईक महाराजांना सापड सापडले. तेव्हा म्हणले एक बालेकिल्ला बांधा, गडावरती पहिला बालेकिल्ला असावा, महादेवाचं मंदिर असावं, एक बाजारपेठ पाहिजे आणि गडाला दरवाजा. तुम्ही दरवाजा बघितलात, वाघासारखा दरवाजा आहे, कुठल्या गडाला दरवाजा नाही असा, वाघाही पेक्षा पलीकडे दरवाजा आहे तो. शत्रूला कळत नाही दरवाजा कुठल्या बाजूला आहे. अजयनी विजयपुरीचा एक गोमुखी दरवाजा आहे बघा, वरती पहारेकरी बसून त्याच्यावरती नजर ठेवायची शत्रूवरती. मग महाराजांनी हिरोजीने सांगितलं की एवढं बांधा, मोहरा दिल्या त्यांच्या ताब्यात. आणि राजाने हिरोजीने सांगितलं की किल्ल्याची कामं चालू केला, आम्ही निघून जातो इथून. हजारो गौंडी दिले त्यावेळेस किल्ला बांधायला. फक्त रायगडाच्या खालून चुना, गुळ आणि सिसा आणले. दगड इथेच खोदला आणि इथे वापर केला. जी मोठी तलावं खोदली. जोमाने कामं चालू होती किल्ल्याची. कोकणातली माणसं पेटून उठली होती, रायगडाचं काम आमच्या करायचं, राजांच्या दुसऱ्या किल्ल्याचं काम करायचं. लोकांनी आपली शेती भाती सोडली आणि रायगडाच्या कामाला लागले हो. रायगडावरनं राजगडाकडे खरेदी जात होती की रायगडावरती काम व्यवस्थित चालू आहे. राजे पण राजगडावरनं रायगडाचा अंदाज घेत होते की कुठपर्यंत काम आलंय. नऊ वर्ष झाली किल्ल्याचं काम चालू होतं आणि आठ नऊ वर्षानंतर महाराजांनी दिलेल्या मोहरा संपल्या. त्यात फक्त बांधला बाल्य किल्ला. आता राहिलं महादेवाचं मंदिर, बाजारपेठ, गडाचा दरवाजा. हिरोजीने वाईट वाटलं, आता पैसा आणायचा कुठून, एवढा खर्च काय करावं, आता कुणाकडे मागावं. राजाने एवढ्या पैशामध्ये हे सगळं नियोजन करायला लावलं होतं. पण काही किल्ल्यांना बाल्य किल्ले तयार असतात तर काही किल्ल्यांना बाल्य किल्ले बांधावे लागतात. त्याचा हिरोजीना रायरीचा बाल्य किल्ला बांधावा लागला. इथे खर्च जास्त झाला. हिरोजीने कुणालाच कळू नाही दिलं, आपलं मन मोठं केलं. राजे राजगडावरती होते. हिरोजी रायगडावरनं राजांना राजगडावरती खलत देत होते की व्यवस्थित चाललेलं आहे, कुठलीही अडचण नाहीये रायगडावरती. संध्याकाळ करून दिली आणि गड उतरायला सुरुवात केली. त्या दरवाजाच्या खाली एक चौकी होती, दरवाजा नव्हता तेव्हा. त्या चौकीवरती एक चौकीदार होता. तो म्हटला, राज हिरोजी जाते कुठं खाली गडाच्या? सकाळी तुमच्या हस्ते एका भिंतीचं उद्घाटन आहे. हिरोजी असे नाही म्हटले की पैसा संपलाय, सगळं संपलं, आता बघतो काय करायचं ते. नाही म्हटले गवंडी आणायला जातोय. बघा ना, त्याला हुलपूट दिली फक्त. त्याला जरा थोडंसं पटवलं की नाही गवंडी आलाय, त्याच्याशी चौकशी करतो मग गडावरती येतो सकाळी. अंधार केला, गावात गेली, थोडं अंधार करून दिला, आपला घोडा घेतला, सरळ गावाकडे गेले. शांतपणे आपलं घर विकायला काढलं पहिलं. घरातल्या मौल्यवान वस्तू विकल्या, काही थोडी जागा होती ती पण विकली. घेतला पैसा, घेतलं कुटुंब आणि किल्ल्याकडे निघाले. अर्ध्या वाटेवरती आले आणि त्यांच्या लक्षात आलं, ह्याही पैशात हा किल्ला बांधून होणारच नाही. आपल्या बायकोची दागिनेच विकले, आपलं कुटुंब घेतलं, पैसा घेतला आणि गडावरती निघून आले. एका बाजूला झोपडं बांधलं आणि आपल्या कुटुंबाला तिथे ठेवलं आणि गडाची कामं जोमाने पुन्हा चालू केली. चौदा वर्षात रायगड पूर्ण केला. राजांना राजगडावरती एकत्रला समजलं की दुसऱ्या किल्ल्याचं काम संपलं. राजाने राजगडावरून निर्णय घेतला, रायरी पाहिला. तारीख होती सहा एप्रिल सोळाशे छप्पन मध्ये महाराज राजगड उतरत असताना राजांच्या डोळ्यातून अश्रू आल्या. राजाने रडायचं नसतं, राजाने समशानात जायचं नसतं, पण आतला अंतःकरण भरलं, सांगणार कुणाला. आणि राजगड उतरून थेट रायरीच्या पायथ्याशी आले हो. राजे जेव्हा रायरीच्या पायथ्याशी आले ना, तेव्हा इथल्या खेड्यापाड्या गावातली वस्ती राजांसाठी जमली. तर रायगडाची कामं त्या पोराने केली होती. राजांचा आज पहिला पाऊल रायगडाचा लागणार आहे बांधकाम झाल्याच्या नंतर. हिरोजी पण होते तेव्हा. आणि जेव्हा राजाने रायरीकडे बघितलं आणि राजांच्या डोळ्यातून अश्रू आल्या. एका बाजूला राजे शांत झाले आणि फार वाईट वाटलं त्यांना. हिरोजीने लांबून विचारलं, राजा का दुःखी झालं, काय वाईट वाटलं गडाबद्दल? तर राजाने शब्द दिला, हिरोजी आम्ही आनंदात आहोत. ते आनंदाचे अश्रू आहेत. स्वराज्याची पहिली राजधानी सोडली, स्वराज्याची दुसरी राजधानी केलेली आम्ही.
मग हिरोजी या रायरीची शाश्वती आहे का, सुरक्षा काय या गडाची सुरक्षा काय? हिरोजी हिरोजीच्या डोळ्यात पाणी आलो. घरदारचं विकलं, आमच्या बायकोचे दागिने विकले, पुन्हा राजे सुरक्षा विचारतात, काय बोलावं आता, काय सांगावं राजांना? तरी पण हिरोजीने मन मोठं केलं आणि या गडाची सुरक्षा देऊन टाकली. राजा एकदा गडाचा महादरवाजा बंद झाला ना की तुमच्या आज्ञेविनाशिवाय फक्त या गडावरती यायची हिंमत होईल ती हवाच, आणि रायगडावरून खाली जायची हिंमत होती त्या पाण्याच्या धारेची. दुसऱ्या या गडावरती कोणी येऊ शकत नाही, कोणी जाऊ शकत नाही. असा अभेद्य बेळाक आणि मजबूत किल्ला आहे. वा वा हिरोजी, मिठी मारली. राजांच्या डोळ्यात खळखळ पाणी आलो. गडावरती घेऊन आले हिरोजीना. पूर्ण ठिकाणं बघितली, सगळी आवडली, पण त्या सदरेवर गेले आणि तिथे जरा वेगळं वाटलं. महाराजांनी विचारलं, हिरोजी इथे आवाज कसला घुमतोय? हिरोजीने सांगावं लागलं, राजा तुम्ही तुमच्या सिंहासनावर बसलात ना, ते शेवटच्या सरदाराला सहज आवाज आहे. शेवटचा सरदार बोला की तुमच्या आवाज आवाज आहे. खरोखर नाही हिरोजी? हो राजा. आणि राजाने सहज आवाज काढला. शेवटच्या एका सरदाराने आवाज दिला. राजाने हिरोजीला पुन्हा बोलवलं, या या पुढे हिरोजी. वा काय तुम्ही पोरात, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे हिरोजी, मागा ना. खूप काही इनाम द्यायचं होतं पण रावत ना आता इथेच तुम्हाला विचारतो, हाती घोडा खजिना जहागिरी वतनदारी पाटील की हिरोजी मागा. हिरोजींच्या डोळ्यात पाणी आलो. राजा बक्षीच्या अपेक्षेने किल्ला बांधलाच नाही, हिरोजी मागावा लागेल. काय हिरोजीने मागावं? घर, जागा, जमीन, सोनं, नाणं काहीच नाही मागितलं. तेव्हा हिरोजी म्हटलं, राजा योग्य होती मी मागून घे. हत्तीवरती मिरवणूक चालली होती राजांची रायगडावरून महादेवाच्या मंदिराकडं. मिरवणूक मोठी होती, हिरोजी पण मिरवणुकीमध्ये होते. ते बाजूला झाले आणि महादेवाच्या पायरीवर जाऊन बसले. राजे नेहमीप्रमाणे गेले, हत्तीवरनं खाली उतरले, त्या मंदिरात जाणार. तर हिरोजी म्हटले, राजा थांबा, मला माझं बक्षीस द्या. मागा हिरोजी, महादेवाच्या साक्षीने मागा. राजा राजा उभं रायगड कोरला सगळं बांधलं, पण एक दगड बसवायचा बाकी ठेवलेला अजून. कुठं तो दगड? आणा पुढं. पडदा बाजूला केला, एक मजकूर लिहिलं होतं, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
हिरोजी इंदुलकर.
राजांच्या लक्षात आलं, हिरोजी नावाची पाठी कुठेतरी मागतायत. हिरोजी नाव लिहायचंय काय? उचला तो दगड, गडाच्या मुख्य दरवाजावरती बसवा, तिथे नावं तुमची पाहिजे. गडाच्या उंच भिंतींवरती नाव लिहा, जा जिथे तुम्हाला पाहिजे तिथे तुमचं नाव लिहा. एका दगडात मागू नका. नाही राजा, ज्या ज्या वेळेस या रायगडावरती तुमचा मुक्काम असेल त्या त्यावेळेस तुम्ही या महादेवाच्या मंदिराला सकाळी येणार. मग मंदिरात जाताना तुमची पावलं त्या पायरीवरती असतील ना, तर राजा तुमच्या पायाची तुलना मी माझ्या माथ्यावरती लागल. वा वा हिरोजी वा, तुमच्यासारखी लेकरं मिळाली म्हणून आम्हाला स्वराज्य बघा सोपं गेलं. रायगडावरती राजे दहा वर्ष होते, सव्वीस वर्ष राजगड, बालपण शिवनेरी किल्ल्यावरती हो. जीवनात आयुष्य फक्त पन्नास वर्ष लाभलं. या पन्नास वर्षाच्या आजच्या काळात फोड केली ना तर वीस वर्ष अशीच जातात, राहिली तीस वर्ष. एक घर नाही बांधता येतो. राजाने एवढे किल्ले जिंकले. आज राजस्थानमध्ये गेला तर तिथलेकडे किल्ले तसेच आहेत, पण महाराष्ट्रात एकही किल्ला नाही किल्ला शाबूत आहे. अहो किल्ल्यांची अवस्था बघितली ना की डोळे पाण्याने भरतात, अंगावर काटा उभा राहतो, रक्त गरम होते या मातीत आल्यानंतर. असं वाटतं की आधी आम्ही वेडे झालो, काही समजत नाही बघा किल्ल्यांवरती आल्यावरती. कारण हे राजस्थानचे राजे जे होते ना, हे शरण गेले, ते झुकले, ते वाकले, म्हणून त्यांचे किल्ले राहिले. त्यांनी हार पत्करल्या, पण मराठे कुणासमोर झुकले नाही. मराठे म्हणण्यापेक्षा अठरा पगड जात कुणासमोर झुकली नाही.
आणि मराठीतले शेर आहेत, अंधाराला रात्र म्हणतात, आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. कवी भूषण बोलला, काशी हूँ की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, शोभा नव्हती तो सबकी सुन्नत होती. अहो तांदूळ शिजला तर भात म्हणतात. या महाराष्ट्रात राहून आमच्या छत्रपती राजांना जो विसरेल ना त्याला खरोखर हिजड्याची जातच म्हणतात. शेवटी इंग्रजांनी किल्ला उद्ध्वस्त केला. याच गडाचा किल्लेदार सूर्याजी पिसाळ हा फितूर झाला इंग्रजांना. मागच्या बाजूला घेऊन गेला, तोफा चढवल्या, गडाचा दारुगोळा फोडला. रायगड अकरा दिवस वरती जळाला. अकरा दिवसामध्ये गडाचं छप्पर हे जळालं, राहिल्या तुटलेल्या भिंतीनी इमारती. आता हा किल्ला कोणाच्या मालकीचा नाही. चुकून तुम्ही इथला दगड जरी हलवण्याचा प्रयत्न केलात ना आणि इथल्या चौकीदारांना बघितलं ना, तीन महिने जामीनच नाही मिळत. उचलणं आपलं काम नाही, आपलं काम काय जतन आणि संवर्धन करणं. हे टिकलं पाहिजे, पुढच्या पिढीला टिकलं पाहिजे. मुळात दीडशे वर्ष इतिहास लपला होता, माहीत नव्हता कोणाला. महात्मा ज्योतिबा फुलेंनी याचं संशोधन करून पूर्ण इतिहास मराठ्यांपर्यंत पोहोचवला. पहिली शिवाजी जयंती पहिला पोवाडा, कुलभूषण पोवाडा हा रायगडावरती महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितला. तेव्हा आज मी तुम्हाला इतिहास हा सांगतोय. नंतरच्याही काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊन महाडमध्ये तलावाचा सत्याग्रह केला. ते चवदार तळं. मराठ्यांनी सगळं करावं, तीर्थस्थानं करावी, पंढरपूर करावं, पण मराठ्यांनी एकदा रायगडाची वारी करावी. आणि रायगडाची वारी करत असताना छत्रपतींच्या समाधीवर नतमस्तक होणं एका भारतीय नागरिकाचं कर्तव्य. इथला हा गाईड घेतला, किल्ला बघितला, याला मजा नाही. इथले गुण घेऊन जातात याला मजा आहे. इथली माती आपल्या कपाळाला लागली पाहिजे, हे महत्वाचं आहे. शिवाजी राजे छत्रपती याच रायगडावरती झाले आणि याच मातीमध्ये आपला अखेरचा श्वास ठेवून गेले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये हनुमान जयंती होती, वार शनिवार होता. जाती धर्म कधीच पाळला नाही. ज्या राजाच्या दरबारात स्त्री कधी नाचली नाही. औरत आणि फकीरांची इज्जत करणारा राजा एकच राजा होता, तो शिवाजी राजा. साधा सा चेहरा होता. एकदा राजाभिषेकला या, सहा जूनला कार्यक्रम असतो. पाच तारखेला संध्याकाळी तुम्ही इथे आलात ना तर तुम्ही इथली मातीच अंगाला फासून घ्याल, असा कार्यक्रम सोहळा होतो. लाखो शिवभक्त असतात, आनंदमय वातावरण गडावरती तयार होतं. दानपट्टी, मर्दाने खेळ, पोहाडे, महाप्रसादाची सोय. असं वाटतं की शिवाजी राजा आजही आमच्या रायगड किल्ल्यावरती आहेत. ते सिंहासनावरती बसलेले आहेत आणि त्यांची प्रजा किल्ल्यावरती फिरत आहे. बघा ना, तो सोहळा मोठा होतो. अजूनही महाराजांचं ध्येय रायगडावरती आहे, नाही म्हणता येणार नाही. एवढ्या शिवभक्तांना कधी त्रास नाही झाला आजपर्यंत. पंचवीस तीस वर्ष झाली राज्याभिषेक चालू झालेला, एकाही शिवभक्ताला असं झालं नाही की आज तो इथे येऊन त्याला काहीतरी झालं. आनंदात ते गडावरती गडावरून खाली जातात. अडीच तीन लाख लोक रायगडावरती येतात. दोन वर्षापूर्वी असा कार्यक्रम झाला की तो महादरवाजा बंद करावा लागला संभाजी राजांना. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम. सकाळी सहा वाजता दरवाजा बंद केला, पुन्हा लोक घेतली नाही. एक लाख लोक गडाच्या पायथ्यातून परत पाठवली. जागाच व्हायना गडावर, बाराशे एकरा जागा व्हायना, इतके शिवभक्त आले होते. म्हणजे दरवर्षी हा कार्यक्रम होतो बघा. मुख्यमंत्री इथे येतात रायगडावरती, असं सोहळा गडावरती होतो. अटल बिहारी वाजपेयी पंच्याण्णव साली आले रायगडावरती. त्या पंच्याण्णव साली गडावरती काही सुविधा नव्हत्या, ह्या याला पाऊलवाट नव्हती चांगली. ह्या पायऱ्या आता बनवल्या. फार खडतर रस्ता होता, तिथे झाडी झुडपं म्हणजे काही एवढं हे नव्हतं.
तेव्हा गडावरती आले ना, तेव्हा राजांच्या होळीच्या माळावर त्यांचं हेलिपॅड उतरलं. तेव्हा महाराजांची मूर्ती बघितली ना, तेव्हा त्यांना वाईट वाटलं. पण ती मूर्ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये बसवली होती आणि हे पंच्याण्णव मध्ये आले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की गडावरचं हेलिकॉप्टर बंद करा. आणि छत्रपती समोर हेलिपॅडनं उतरणं कुणाची या पात्रता नाही म्हटली. जेव्हा त्यांना हार घालायला महाराजांना सांगितलं ना, तेव्हा म्हटले नाही म्हटले आमची पात्रताच नाही तेवढी. त्यांचे मावळे म्हणून आम्ही इथं आलेलो. ते राजे होते हो, शिवाजी राजे ते होते, आम्ही त्यांचा मावळा म्हणून इथं आलेलो आहे. आणि त्यावेळेस आपल्या रायगडाला एक कोटीची निधी जाहीर केली. एक कोटीची निधी जाहीर. आता लोक महाराजांच्या कडे जाऊन फोटो करतात, तेवढी पात्रता पाहिजे हो फोटो काढणं. देव नाही पण महाराज होते, राजे होते ते. महाराजांचं मंदिर आहे कर्नाटकामध्ये, आहे मंदिर हो.
श्रीशैलम.
जिथे योगीनाथ दादांनी आपल्या मुख्यमंत्र्यांनी महाराजांची सुरसृष्टी तिथे म्हणजे संग्रहालय हे तयार केलं त्यांनी मोठं, की तिथल्याही लोकांना कळलं की शिवाजी राजे कोण होते. राजाभिषेकला त्या काळात इंग्रज आला होता, हेनरी ऑक्झर्टन. हा गड चालत आला होता इंग्रज, हुशार, गडावरती आला आणि दोन हाती घाबरला. आता दोन पायचा माणूस येऊ शकत नाही, चार पाच हाती कधी आणले? राजे हुशार होते, किल्ले दरवाजे बांधायच्या आधीच हत्तीची पिल्ल आणून गडावरती मोठी केली. त्या इंग्रजाला काय करणार, हत्ती कधी आणली? तो फसला. गडाचा बालेकिल्ला चालू झाला. किल्ल्याचा मुख्य भाग पूर्व बाजू इकडे आहे, भवानी मातेचं मंदिर, पश्चिमेला हिरकणी कडा, दक्षिणेला कालकाईचा खलगानी, उत्तरेला टकमक टोक. या गडावरती महाराजांच्या काळात कोणी चोरी, लबाडी, फितुरी, गद्दारी केली की अशा चोर लोकांना एका पोत्यात भरायची, त्याची गाठ पाहिजे, वरनं फेकून द्यायची. महाराजांनी कुणाला फेकलं नाही, शंभूराजांनी एकालाही सोडलं नाही. नाद नाही करायचा शंभूराजांचा. तेहतीस वर्ष आयुष्य लाभलं. महाराजांनंतर नऊ वर्ष होते. औरंगजेब बोलला की शंभूसारखा एक पुत्र माझ्या घरात जन्माला आला असता, मी पण हिंदुस्थानावरती राज्य केलं असतं. माझी चारी पोरं बेकार निघाली. औरंगजेबाची चारी पोरं बेकार निघाली. आजही आपल्या महाराजांच्या वारसगाद्या राजेशाहीसारख्या आहेत. उदयनराजे आणि संभाजीराजे त्यांचे मोठमोठे पॅलेस आहेत. आहे त्यांचं महाराष्ट्रात आपल्या वर्चस्व नाही असं म्हणता येणार. औरंगजेबाची कधी रस्त्यावर आली हो, रस्त्यावर फिरते, कोणीच त्यांच्याकडे पाहत नाही. हे क्रूर चांगलं नाही ना त्यांनी केलं. महाराजांनी कधीच स्वतःसाठी केलं नाही, रयतेसाठी केलं. अहो या गडावरती राजाने स्वतःचं नाव कुठे लिहिलं ते माझा किल्ला म्हणून. महाराजांनी गड किल्ले बांधले नाही. रायगड, तोरणा, राजगड, प्रतापगड, महाबळेश्वर असे अनेक किल्ले महाराजांनी बांधले. पण जेव्हा किल्ले ताब्यात घेतले, डोंगर ताब्यात घेतला, तेव्हा तिथे असणाऱ्या अठरा पगड जातीला राजाने रोजगार तयार करून दिला, तिथला आधार दिला त्यांना. रायगडावरती कारखाने खूप मोठे होते. शिवाजी राजांच्या काळामध्ये हा रायगड किल्ला चार लाख लोकांचा संसार पाहत होता. त्या काळात तसा आजही हा रायगड किल्ला एकवीस गावांचा संसार पाहतो. गडाच्या चारी बाजूला एकवीस गाव आहे. तुम्ही इथे कशासाठी आलात तर महाराजांची समाधी म्हणून इथे आलात. नाही याच्यापेक्षा मोठा तुम्ही दुसरा बघायला गेला असतात, महाबळेश्वरला गेला असतात, माथेरानलाही गेला असतात, पण नाही, शिवरायांची समाधी रायगडवरती. एकदा माथेरान टेकलं की आमचं समाधान झालं. तसं आजही रायगड किल्ला एकवीस गाव, इथे ताक सरबत, कोणी झुणका भाकर, काही ना काहीतरी कोण आपलं पोट चालवतोय. तसं माझ्यासारखं एक शिवभक्त गाईड कोण आपलं कुटुंब चालवतोय, याच्यापेक्षा मोठं काहीच नाही बघा. हेच मोठं आम्हाला भाग्य समजावं लागेल. बोला छत्रपती Shivaji Maharaj की हर हर महादेव.
दरवाजा आहे. त्या दरवाजाचं नाव मीना दरवाजा आहे. राजांच्या राण्या ज्या होत्या त्या सायंकाळी मेनेत बसून फक्त हवा खायला बाहेर नाही तो मीना दरवाजा. आठ राण्या होत्या महाराजांना आपल्या. त्या राण्यांची नावं काय? सही, काशी, लक्ष्मी, पुतळा, सकवार, गुणवंत, सगुण आणि सोयरा. इथे सहा राहायच्या. हे सहा मला इथे का सेम आणि सारखे आहेत. सहीबाई इथे नाही आल्या संभाजीच्या आई. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना त्या राजगडावरती आहोत झाल्या.
त्यांचं
आणि एक राणी होती तिचं नाव पुतळा. पायथ्याला गाव आहे पाचाड गाव. मासाहेबांच्या सेवेसाठी होत्या. जिजाऊ मासाहेब खाली राहायच्या, गडावरती राहत नव्हत्या जिजामाता. कारण का इथलं वातावरण आपल्या जिजामातेला मानवत नव्हतं. त्या वैरत नव्हत्या, आजारी पडायच्या. जिजामाता बुलढाण्यातल्या होत्या. सिंदखेड राजा लखोजी जाधवांची मुलगी. छत्रपतींपेक्षा मासाहेब खूप हुशार होत्या. मासाहेबांमुळे स्वराज्य घडलेलं आहे. त्या मासाहेबांनी आपल्या एक शोभा जन्माला आणला म्हणून हा इतका इतिहास घडला. कधीच मासाहेबांनी असं नाही म्हटले. मासाहेबांनी वाडा जरी खाली बांधला असला, कोणी उद्या अठरा पगड जातीचा पोरगा उशीर झाला, गडाचा दरवाजा बंद आहे, त्या वाड्यामध्ये मासाहेब त्यांचा राहायची खायची सोय करायची. हे रयतेसाठी केलेलं मासाहेब. पण मासाहेब खाली राहायच्या, म्हणजे इथलं वातावरण मानवत नव्हतं. त्या राजाभिषेकानंतर अकराव्या दिवशी निघून गेल्या. बरोबर राज्याभिषेक झाला महाराजांचा आणि गडाच्या खाली गेल्या आणि अकरावी दिवस मासाहेब आपले निघून निघून गेल्या. तसं म्हणायला गेलं मासाहेब बुलढाण्यातल्या होत्या. सिंदखेड राजा लखोजी जाधवांची मुलगी. त्या सहा बहिणी होत्या. त्या जिजाऊ शूर निघाल्या. आठ राण्या करण्यामागचं कारण का होतं? सोहीर समन, मोहिते, निंबाळकर, जाधव, गायकवाड, शिर्के, इंगळे, विचारे, जगताप या सरदारांच्या मुलीशी लग्न केलं. आठ राण्यापैकी दोन पुत्र संभाजी आणि राजाराम. संभाजी महाराज सहीबाईचा आणि राजाराम सोयराबाईचा.
सोयराबाईंचे.
राणी महालासमोर बांधलेली ज्योती दासी बसा. महाराजांच्या त्या काळातल्या दाशा नोकरांची बसण्याची जागा. तिथे समोर धान्यांचे गोदाम आहे. महाराजांच्या काळामध्ये धान्यांचा साठा करायचा. भातच असायचं त्याच्यामध्ये, गहू, ज्वारी, बाजरी नाही. कोकणामध्ये भात पिकतं, बाकी काहीच कोकणामध्ये उत्पन्नाचं साधन फार कमी आहे. कोकणातला शेतकरी गरीब आहे, तर ते पण वर्षातून एकदा भात. कोल्हापूरमध्ये गेलात ना पन्हाळगडावरती तर वरून टाकतात आणि खालूनच काढतात. त्याची नाव आहेत गंगा, यमुना आणि सरस्वती. त्याला आंबरखाना आणि कोकणातली कणकी, याला कणकी म्हणतात. सहा महिने पुरेल एवढ्या धान्याचा साठा आहे. मग सहा महिन्यानंतर सहा महिन्यानंतर रायगडाला वेढा शत्रू मारू शकत नाही, हे महाराजांना माहित होतं. का? पावसाळा आला जवळ.
पावसाळा.
रायगडाच्या दोन्ही बाजूला नद्या आहेत, इकड नाही काळना आणि इकड नाही गांधारी. अहो त्या नद्या वाहतात ना, त्याचा आवाज रायगडावरती येतो. कसं शत्रू येणार वर? अहो इथल्या कोकणातल्या माणसाला ते ओढे पार करायला अवघड जायचं. अतिवृष्टी होती या महिन्यात. या जुलै महिन्याच्या एक तारखेपासून तर जुलैच्या तीस तारखेपर्यंत कोकणात काही घडतं. काही घडतं म्हणजे का अतिवृष्टी होते, एखादं गाव पण निघून जातं. दरवर्षी कोकणातली दोन चार गाव पाण्याखाली जातात. दरड कोसळते, भूसंकळन, जमीन खचते. मग हे महाराजांच्या काळात का होत नव्हतं? तर शिवरायांच्या काळामध्ये पाणी अडवा आणि पाणी जिरवा. गावाचं पाणी गावात सोडत नव्हते, गावाच्या बाहेर ओढ्याला सोडायचे, गाव वाचलं जायचं. मग बघा महाराजांच्या काळात त्या काळात काही नियोजन होतं. गडावरती कधी जमिनीची धूप होत नाही, पाणी अडवलेलं काही काही ठिकाणी. त्यांना माहिती आहे की इथलं सगळं पाणी एकत्र इथे येणार आहे. मग इथे बंधारे बांधले आणि पाणी स्लोली सोडलं. पाणी अडवा आणि पाणी जिरवा. या रेलिंगच्या खाली महाराजांचं मंत्रिमंडळ, स्वराज्यातला अष्टप्रधान कार्यालय, राजाच्या गडकिल्ल्यांचा कारभार हा रायगडावरून चालवला गेला होता ते मंत्रालय. बघून घ्या धान्याचं कोठार, मंत्रिमंडळ आणि राजाच्या वाड्यामध्ये जाऊया. बोला छत्रपती Shivaji Maharaj की जय. चौकाश बघा.